हॅलो.
हा नमस्कार, बोला.
हो मॅडम, मला आहे ना कर्जमाफीबद्दल तुमच्याकडून अपडेट पाहिजे होती थोडी, मिळेल का?
हो मिळेल ना, बोला ना, काय प्रश्न आहेत तुमचे?
हा, महायुती सरकारने आता शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन दिले होते.
हो.
पण ती केव्हा होणार आणि ते आश्वासन ते पूर्ण करणार का? त्यांनी कर्जमाफीचं वचन महायुती सरकारने स्वतः शेतकऱ्यांना दिले होते ना.
हो.
शेतकऱ्यांनी कर्जमाफी कधी मागितली नव्हती.
हो.
परंतु मग आता त्यांनी दिलेलं आहे, मग होईल का ते असं बुवा?
हो, तर अगदीच बघा, तुमचा प्रश्न जो आहे तर तो अगदी योग्य आहे की शेतकऱ्यांनी कर्जमाफी सरकारकडे मागितली नव्हती, तर महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना स्वतःहून ते आश्वासन दिलेलं आहे, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट दिलेलं होतं, बरोबर?
हो.
की आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करणार, असं वाक्य देवेंद्र फडणवीस साहेबांचं आहे आणि त्यांनी प्रत्येक भाषणामध्ये हे वाक्य बोललेलं आहे. आणि त्याच धर्तीवरती आपल्या शेतकरी बांधवांनी सुद्धा भूतो ना भविष्य असं महायुती सरकारला निवडून दिलं आणि मग आता महायुती सरकार सत्तेत आलेलं आहे. आणि तुमचा जो प्रश्न आहे की नक्की सरकारने दिलेला हा शब्द ते पाळणार का, म्हणजेच कर्ज कर्जमाफी सरकार करणार का, तर तुम्ही अगदी योग्य प्रश्न विचारलेला आहे.
हो.
हा सर्व हा प्रश्न जो आहे तर तो सर्व शेतकरी बांधवांना पडलेला आहे. तर तुम्हाला बा म्हणजे कालच आपल्या देवेंद्र तर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना पत्रकार म्हणजे पत्रकारांनी एक प्रश्न विचारला होता की नक्की तुम्ही कर्जमाफी केव्हा करणार किंवा महायुती सरकारने जो शेतकऱ्यांना कर्जमाफीचं वचन दिलंय ते तुम्ही पूर्ण करणार आहात का? तर त्यावरती देवेंद्र फडणवीस साहेबांनी उत्तर दिलेलं आहे की आम्ही योग्य वेळ पाहून कर्जमाफी करू आणि कर्जमाफी करण्याच्या काही पद्धती असतात, योग्य वेळ पाहावी लागते आणि जो शब्द आम्ही शेतकऱ्यांना दिलाय तो प्रत्येक शब्द, प्रत्येक वचन आम्ही पूर्ण करणार आहोत, असं वाक्य म्हणजे असं उत्तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिले. परंतु मला असं म्हणायचंय की नक्की देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मते ही योग्य वेळ केव्हा येणार? शेतकरी बांधवांच्या जर आपण आत्महत्यांचं प्रमाण पाहिलं तर खूप दिवसेंदिवस वाढत चाललंय आणि याचं मुख्य कारण आहे ती म्हणजे शेतकऱ्यांचं कर्ज वाढलं, म्हणजे जे काही सातबाऱ्यावरती कर्ज वाढलंय त्यामुळे शेतकऱ्यांची आत्महत्या पण वाढलाय, बरोबर?
हो.
तर मग शेतकऱ्यांना आत्ता सध्या कर्जमाफीची गरज आहे, परंतु आपल्या राज्याचे पंतप्रधान सॉरी मुख्यमंत्र्यांचं असं मत आहे की अद्याप मात्र योग्य वेळ आलेली नाही. मग आता याचं उत्तर तर देवेंद्र फडणवीस साहेबच देऊ शकतील की नक्की शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची त्यांच्या मते किंवा त्यांच्या माहितीनुसार नक्की योग्य वेळ कोणती?
हा ना, तेच ना, मग तेच विचारायचं होतं. आणि कर्जमाफीसाठी पात्र होण्यासाठी काही कामे करावी लागणार आहे का आपल्याला त्यासाठी?
अ, हो बघा, अगदीच अ, तुमचा प्रश्न बरोबर आहे. जर कर्जमाफी झाली म्हणजे अद्याप मात्र सरकार कर्जमाफी करणार आहे असा शब्द देतंय, परंतु सरकारने अद्याप मात्र कुठलाही अ, दिनांक, कुठलीही वार किंवा कुठली तारीख दिलेली नाही की आम्ही या तारखेला कर्जमाफी करू. परंतु जर सर म्हणजे सरकारने आपल्याला शब्द दिलेला आहे, सर्व शेतकऱ्यांना त्यांनी वचन दिलं होतं की आम्ही कर्जमाफी करणार, त्यामुळे सरकारला ती करावीच लागेल. परंतु मी परंतु जर तुम्हाला कर्ज म्हणजे जर कर्जमाफी झाली तर त्यासाठी तुम्हाला तुमचं कर्ज हे थकीत असावं लागणार आहे. कारण आतापर्यंत आपण ज्या कर्जमाफी झालेल्या आहेत त्या कर्जमाफीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं थकीत कर्ज आहे फक्त तेच माफ झालेलं आपल्याला पाहायला भेटतं.
हो हो.
त्यामुळे तुम्ही जर तुमचं कर्ज अद्याप थकीत असेल तर तुम्ही ते रिन्यू करू नका, ते कर्ज थकीतच राहू द्या.
हो मॅडम. हो मॅडम, म्हणजे शेतकऱ्यांनी कर्ज थकीत ठेवायचं का? हा, प- असं पुढलं असं म्हणणं आहे का जर कर्जमाफी झाली तर कोणकोणत्या बँकांसाठी होईल बा असं?
अ, हो बरोबर. म्हणजे तुम्हाला असं विचारायचं आहे की जर शेतकरी कर्जमाफी झाली तर ती कोणत्या बँकांची होईल?
हो. हो.
अ, तर बघा, ज्या बँकांमध्ये आपल्याला शेतीसाठी कर्ज भेटतं त्यामध्ये बऱ्याच बँका येतात. अ, म्हणजेच आपल्या सातबाऱ्यावरती जे शेतक ज्या बँका आपल्याला कर्ज देतात आपल्या शेतीवरती, आपल्या सातबाऱ्यावरती, त्याच बँकांचं कर्ज फक्त माफ होणार आहे. म्हणजे शेतीसाठी आपण उचललेलं कर्ज, म्हणजे शेतीच्या उपयोगी पडणारं कर्ज, म्हणजे सातबाऱ्यावरचं कर्ज, ज्या सर्व काही बँका यामध्ये भरपूर बँका येतात, तर त्या सर्व बँकांचं कर्ज माफ होणार आहे.
हो
म्हणजे म्हणजे लक्षात हेच घ्यायचं की सातबाऱ्यावरती ज्या ज्या बँका तुम्हाला कर्ज देतात त्या सर्व बँकांचं कर्ज माफ होईल.
हो हो, तेच विचारायचं होतं मॅडम.
ओके, धन्यवाद.